आज आपल्या जालना जिल्ह्याच्या शिक्षकांच्या एका प्रश्नावरती लक्ष वेधण्यासाठी गेले पाच दिवस आमचे मित्र आणि बळीराज फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय लोखंडे साहेब या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या दौऱ्यानिमित्त आज Bhokardan तालुक्याचे तहसीलदार कार्यालय बैठकीमध्ये येत असताना त्यांच्या आग्रहाखातीर मी या ठिकाणी आलो. विभागीय आयुक्त गावडे साहेबांना फोन करून तशी विनंती केलेली आहे की आपण या विषयावरती लक्ष घालावं आणि ज्या आपल्या जालना जिल्ह्याच्या सी ओ आहेत, ज्या सी ओ मॅडमना वेळोवेळी आपले कार्यकर्ते त्यांना भेटून त्यांना हा विषय समजावून सांगून देखील पण शिक्षकांना निवडणुकीच्या पण व्यतिरिक्त इतर कामामध्ये वापरलं जातं, म्हणजे क्लार्कची कामं दिली जाते. यामुळे मुलांच्यावरती विद्यार्थ्यांवरती खूप मोठा परिणाम होतोय. शिक्षकांची जबाबदारी हे मुलांना शिकवण्याचं आहे, परंतु त्यांना जर आपण क्लार्कचं काम दिलं तर शाळेमध्ये जर शिक्षक नसतील तर मुलांचा अभ्यासक्रम पूर्ण होणार नाही आणि जर अभ्यासक्रम पूर्ण झाला नाही तर ते नापास होतील, याची काळजी सी ओनी घेतली पाहिजे. परंतु सी ओ या गांभीर्याने पाहत नाही. मी केसरकर साहेबांनाही फोन केला होता, यदाकदाचित ते बैठकीमध्ये असतील, पण मी आजच्या बैठकीच्या माध्यमातून झाल्यानंतर केसरकर साहेबांना फोन करून सी ओंच्या या आडमोठी भूमिकेमुळे क्लार्कला म्हणजे विद्यार्थ्यांना क्लार्कची जबाबदारी दिली जाते ती ताबडतोब थांबवून त्यांना परत शाळेमध्ये त्वरित पाठवण्याचा आदेश करण्यासाठी मी विनंती करणार आहे.
स्वर्गवासी
सोड सोड सोडा सोडा.
अण्णासाहेब पाटील साहेब यांचे सुपुत्र तसेच आमचे मार्गदर्शक नरेंद्र पाटील साहेबांनी आज खरं म्हणजे Bhokardan येथे माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला विचारपूस करण्यासाठी आणि विशेषतः उपोषणाचा पाचवा असल्यामुळं त्यांनी भेट घेतली आणि आमच्या प्रमुख मागण्या होत्या, शिक्षकांना नियमबाह्य कामं देऊ नका, क्लर्कची कामं देऊ नका. तर अध्यक्ष महोदयांनी तात्काळ विभाग आयुक्तांना फोन केला, शिक्षण मंत्र्यांनी फोन केला. नक्कीच आम्हाला आशा आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये आमचे सर्व प्रश्न त्यांच्या माध्यमातून मार्गी लागतील. त्यामुळं त्यांनी इथं भेट दिल्याबद्दल मी नरेंद्र पाटील साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
Bhokardan तालुक्या तालुक्यामध्ये नारायण पाटील लोखंडे यांनी सतत शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी चालवलेला लढा तीन वर्षापासून हे संघर्षात आहे, पण या असलं केंद्राचं सरकार याला काही प्रतिसाद दिला नाही, म्हणून आपल्याला साताऱ्यावरून इथे येऊन या यांना आपल्या उपोषणाची दखल घेतली. पण आपल्या तालुक्यात जे घडतंय, जिल्ह्यात जे घडतंय यायला काही त्याचं गांभीर्य नाही, म्हणून आपल्या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं नरेंद्र पाटील साहेब यांचे आभार मानतो आणि असेच आम्हाला पोरायला इथून पुढं सहकार्य करावं अशी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय जवान जय किसान.